आणि यांच्या कामाची होणार सर्वत्र वाहवा. जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते झाले या कार्यक्रमाचे शुभारंभ. विटा येथे शिवप्रताप गोल्ड टॉवरमध्ये घेण्यात आलेल्या महिलांच्या व्यवसाय व विक्री प्रदर्शनास जोरदार प्रतिसाद मिळाला. याचे उद्घाटन जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते व अध्यक्षस्थानी सुनीता हनुमंतराव कदम उपस्थित होत्या. यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांनी या प्रदर्शनास भेट देऊन सर्व स्टॉलची माहिती घेतली. स्टॉल धारकाने वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावले होते.
माझे नाव सौ ऋतुजा प्रशांत भंडारे. मी ह्या विक्री व प्रदर्शन महिलांच्या ह्याच्यामध्ये मी आयुर्वेदिक शतावरी कल्प म्हणून घेऊन आलेली आहे. आयुर्वेदिक शतावरी ही महिलांसाठी वरदान आहे. सर्व वयोगटातील स्त्रियांसाठी शतावरी खूपच फायदेशीर आहे. प्रेग्नंट वुमनसाठी तर ती खूपच वरदान आहे. लहान मुलांची प्रतिकारशक्ती वाढवते. त्यांचे हेल्थ टॉनिक आहे लहान मुलांसाठी, प्रेग्नंट वुमनसाठी वरदान, मेनोपॉजसाठी वरदान, शरीरातील आयर्न वाढवते आणि सर्वांसाठी ही खूपच चांगली आहे. केशर आणि वेलदोडा पूड घालून तयार केलेली शतावरी सर्वांसाठी खूपच उपयुक्त आहे. आरोग्यासाठी ही सर्वांसाठी गुरुकिल्ली आहे.
माझं नाव रजनी नितीन तारळेकर. मी विटामध्येच राहते. आम्ही गव्हाचे बिस्किट घरी बनवतो. एक नंबर क्वालिटी आहे. एकदा येऊन व्हिजिट द्या आमच्या स्टॉल.
काय याचं वैशिष्ट्य आहे काय?
हे घरी बनवतो आणि गव्हाचे आहेत. तूप वगैरे वापरलेलं आहे याच्यात. मैद्याचं एकही प्रमाण नाही आहे. पौष्टिक आहेत खायला.
प्रतिसाद कसा आहे?
छान आहे. मला कायमच छान प्रतिसाद मिळतो याच्यासाठी.
नमस्कार, हॅपी थॉट्स. माझं नाव शुभम बरगुले. मी हॅपी थॉट्स अशी एक आध्यात्मिक संस्था आहे. गेले 5 वर्ष झाले मी त्यामध्ये आहे. तर त्यामार्फत हे पुस्तके वगैरे एक माध्यम आहे. ते आपणाला पूर्ण मनाच्या शुद्धीसाठी कसं असलं पाहिजे, काय विचार असले पाहिजेत, काय नसले पाहिजेत, जे नकारात्मक विचार आहेत त्यापासून कशी मुक्ती, तर ते आपणाला ह्या पुस्तकांच्या द्वारे मिळणार आहे. तर याचं जे मुख्य शिबिर आहे ते मनन आश्रम पुणे येथे प्रसारित होतं. गेले कित्येक वर्षापासून संस्थेचं लाभ सर्वजण घेत आहेत आणि त्याचा लाभ सर्वांना होत आहे. फक्त हे पुस्तक एक माध्यम आहे की जेणेकरून लोकांच्या पर्यंत हे पोहोचावं. याबद्दल धन्यवाद.
शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेच्या वतीनं महिला उद्योजक विक्री प्रदर्शनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. नुकतंच आता जयश्रीताई पाटील आणि सुनीता अक्का कदम यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि आता आपण पाहाल, अतिशय म्हणजे प्रत्येक घरेलू वस्तूपासून ते ब्रँडिंग कपड्यापर्यंतच्या महिला ज्या स्वतःच्या पायावरती उभारून उद्योग करतात, अशा सर्व महिलांनी यात सहभाग नोंदवलेला आहे. आणि शिवप्रताप पतसंस्था नेहमीच यांच्या पाठीशी उभा राहते, उभा राहणार आहे. त्यांना ज्या प्रशिक्षणाची गरज असते, त्याबरोबर शासकीय मदत गरजेची असते, त्याबरोबरच बँकांची कर्जाची गरज असते, त्या सर्व सेवा आणि सुविधा त्यांना देण्यासाठी आमची शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था कटिबद्ध आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही या महिलांना प्रशिक्षणाबरोबर एक पोषक वातावरण निर्मिती करण्याच्या हेतूने आम्ही कार्यरत राहणार आहोत. स्वतः शिवप्रताप संस्था या उद्योगासाठी कर्ज पुरवठा करतातच, पण त्याबरोबरच इतर बँकांचे कर्ज स्वस्त दरामध्ये त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी कर्ज मेळावे घेतो. त्याबरोबरच यांना ज्या शासकीय सबसिडीज असतात त्याची माहिती आम्ही देण्यासाठी करतो. त्याबरोबर अशा प्रकारचे प्रदर्शन भरवून त्यांच्या मालाचे विक्रीचं प्रोडक्शन आणि ब्रँडिंग आणि प्रमोशन या गोष्टी शिवप्रताप संस्था करत असते आणि अशा पद्धतीने आम्ही नेहमीच करत राहू. मी सर्वांना या निमित्तानं आव्हान करेन, अतिशय उत्तमरित्या हे प्रदर्शन सुरू आहे. आपण सर्वांनी या प्रदर्शनास भेट द्यावी आणि या प्रदर्शनाचा आनंद घ्यावा, अशी या निमित्ताने मी आपणाला विनंती करतो.